शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा रणशिंग फुंकले आहे. आश्वासनानंतरही ठोस कारवाई होत नसल्याने बच्चू कडू आजपासून रस्त्यावर उतरले आहेत. सातबारा कोरा करा या मागणीसाठी त्यांच्या भव्य पदयात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. काय आहे ही यात्रा आणि सरकारवर याचा काय परिणाम होणार, पाहुयात यावरचा हा सविस्तर वृत्तांत. बच्चू कडू हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. आजपासून त्यांची सातबारा कोरा करा ही यात्रा सुरू होत आहे. आज सकाळी 11 वाजता स्वतंत्र भारताचे पहिले कृषिमंत्री डॉ. पंजाबराव देशमुख यांच्या अमरावती जिल्ह्यातील पापळ या जन्मभूमीपासून यात्रेला सुरुवात झाली. तब्बल 7 दिवस आणि 138 किलोमीटरचा पायी प्रवास करून या यात्रेचा समारोप यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण येथे होणार आहे. चिलगव्हाण हे तेच गाव आहे जिथे देशातील पहिल्या शेतकरी आत्महत्येची दुःखद नोंद झाली होती. या 7 दिवसांच्या पदयात्रेत बच्चू कडू गावागावातील शेतकऱ्यांशी थेट संवाद साधणार आहेत आणि ठिकठिकाणी सभाही घेणार आहेत. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बोलताना बच्चू कडू यांनी सरकारकडून मिळालेल्या आश्वासनांचा आढावा घेतला. त्यांनी सांगितले की यापूर्वीच्या अन्नत्याग आंदोलनावेळी सरकारने शब्द दिला होता, त्यातील काही भाग पूर्ण झाला आहे. दिव्यांगांसाठी बजेटमध्ये 3500 कोटींची तरतूद ठेवली आहे, पण मानधन किती वाढवणार हे अद्याप स्पष्ट केलेले नाही. तसेच कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती तयार असल्याचेही सरकारने सांगितले आहे. मात्र बच्चू कडू यांनी स्पष्ट केले की केवळ समिती तयार करून किंवा अधिवेशनात घोषणा करून भागणार नाही. जोपर्यंत कर्जमाफीची ठोस तारीख समोर येत नाही आणि इतर मागण्यांचे शासन निर्णय निघत नाहीत, तोपर्यंत हा लढा, ही धग आम्ही कायम ठेवणार आहोत. पावसाळ्याचे दिवस आणि चिखल तुडवत ही यात्रा पुढे जाणार आहे. आतापर्यंत 1000 ते 2000 शेतकऱ्यांनी यात्रेत सहभागी होण्यासाठी नोंदणी केली आहे. बच्चू कडू यांच्या मते लोकांचा प्रतिसाद मोठा आहे, पण सर्वांच्या राहण्या झोपण्याची व्यवस्था करणे हे एक आव्हान आहे. विशेष म्हणजे या आंदोलनाला आता पक्षीय सीमा उरलेल्या नाहीत. कालच्या बैठकीत सर्वच पक्षांच्या नेत्यांनी पहिले शेतकरी मग पक्ष अशी भूमिका घेतली. हाच या यात्रेचा सर्वात मोठा विजय असल्याचे बच्चू कडू मानतात. या यात्रेला अनेक राजकीय नेत्यांनीही पाठिंबा दर्शवला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले स्वतः यात्रेत सहभागी होणार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पाटील यांनीही पाठिंबा दिला आहे. मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनीही फोन करून पाठिंबा दर्शवला आहे. एकंदरीत शेतकऱ्यांच्या या लढ्याला आता राजकीय व्यासपीठावरूनही बळ मिळत असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. तर पंजाबराव देशमुखांच्या जन्मभूमीतून सुरू झालेला हा लढा साहेबराव करपेंच्या आत्महत्याग्रस्त गावात जाऊन पोहोचणार आहे. या 7 दिवसात महाराष्ट्राचे राजकारण आणि शेतकऱ्यांचे प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येणार आहेत. या यात्रेचा सरकारवर कितपत दबाव येतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.